बंगालच्या उपसागरातील कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाचा जोर वाढतोय. आज 17 ऑगस्ट रोजी पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसामुळे सावधानतेचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट हवामान विभागाने दिलाय. कोकण, घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. तर उर्वरित राज्यात काही ठिकाणी विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पावसाला पोषक हवामान झाल्याने कोकण, घाटमाथ्यासह राज्यात अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने अतिवृष्टी होतीये. शनिवारी म्हणजेच काल 16 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथे राज्यातील उच्चांकी 231 मिलीमीटर तर चिपळूण येथे 223 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज 17 ऑगस्ट रोजी कोकण, घाटमाथ्यासह पूर्व विदर्भात पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने सावधानतेचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट देण्यात आलाय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली येथे जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा आहे. तसंच नाशिक घाटमाथा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने आणि उर्वरित राज्यात काही ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.